तर आज आपण पाहतोय आपल्याला लागणाऱ्या insurance बद्दल आपण बोलत आहोत आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण समाज उपयोगी रोजच वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. त्यातून आपण बनवतोय आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा. ह्या पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक माणसासाठी जी काळाची गरज आहे, म्हणजे अन्न वस्त्र निवारा, त्याच्यासोबतच insurance हा शब्द आपल्यासोबत जोडला गेलेला आहे. त्याच्याबद्दल आज चर्चा करत आहोत आणि तुम्ही पाहत आहात आमचा हा चॅनल. नमस्कार, मी संदीप लहाने पाटील आणि तुम्ही पाहताय आमचा real information and motivational channel. आणि अर्थातच आजची माहिती म्हणजे समाज उपयोगी माहिती. तर मी तुमच्याशी काही गोष्टींवर डिस्कस करणार आहे. ते डिस्कस करण्याच्या पाठीमागचा हेतू फक्त मित्रांनो इतकाच आहे की आपण कुठलेही काम करत असताना, समाजामध्ये राहत असताना काही गोष्टींकडे जाणीवपूर्वक नव्हे तर नजर चुकीने आपलं दुर्लक्ष होत असतं. दुर्लक्ष होत असताना काय होतं, एखादा मुलगा हा जन्म घेतल्यापासून वयाच्या अठरा वर्षापर्यंत तो बेसिक शिक्षणात गुंतलेला असतो. अठराच्या नंतर त्याचं थोडंसं उच्च शिक्षण चालू होतं आणि उच्च शिक्षणाच्या नंतर तो कुठेतरी नोकरीला लागतो. नोकरीला लागल्यानंतर मग त्याला त्या नोकरीच्या ठिकाणी गेल्यानंतर समजतं की अरे वेगवेगळ्या प्रकारचे insurance असतात. म्हणजे insurance पोर्टफोलिओ किती गरजेचा आहे त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही insurance पोर्टफोलिओचा विचार करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपले दोन पैसे कमवायला ज्या दिवशी सुरुवात करतो त्या दिवशी, म्हणजे आपले बारावीचं शिक्षण पूर्ण झालं की उच्च शिक्षण घेत असताना सुद्धा आपण त्या गोष्टीचा तेव्हापासून विचार करायला लागतो. त्याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण त्याचं एक एक प्रकारचं एक त्याचं पिरामिड घेऊयात. त्या पिरामिडमध्ये सगळ्यात खालचा जो पाया आहे तो पाया म्हणजे आपल्याला आपला असणं हेल्थ insurance. हेल्थ इन्शुरन्सची काळाची इतकी गरज झालेली आहे की पाठीमागच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या महामारी येऊन गेल्या, वेगवेगळे आजार वाढलेले आहेत. आपण जे खातो पितो त्याच्यातून ह्या राहणीमान किंवा हे जे आत्ताचं जे कल्चरल जे चाललेलं आहे बाहेर वातावरणातला सगळा फरक, याच्यातून आपल्याला शंभर टक्के हे दिसतंय की वेगवेगळ्या प्रकारचे आजार माणसाला लागत आहेत. त्याच्यामुळे आपला मेडिक्लेम हेल्थ insurance असणं गरजेचं आहे. हा सगळ्यात पहिली पायरी. मी कुठल्याच कंपनीचं नाव घेणार नाहीये, परंतु काही कंपन्या कॅशलेस सुविधा देऊन मेडिक्लेम पुरवतात, मेडिक्लेम सेवा देतात. अशा कंपनीकडून तुम्ही मेडिक्लेम घ्यावा ही आमच्याकडून तुम्हाला सांगण्याचा हेतूच इतका आहे की आता सध्याची हे उद्भवलेली परिस्थिती. त्याच्यानंतर आपलं दुसरं काम आहे मेडिक्लेमच्या नंतर आपल्या माणसाचा असावा term insurance. Term insurance म्हणजे आपल्यावर आपल्या कुटुंबातील आधारित असणारे जे मंडळी, मी असेल, माझी वाईफ असेल आणि माझी दोन मुलं असतील, जर यदा कदाचित मला जर काही झालं तर माझ्या मुलांना त्याचा फायदा व्हावा किंवा माझ्या कुटुंबियातील इतर लोकांना मी गेल्यानंतर कसल्याही प्रकारचं त्यांच्यावर कुठेतरी काहीतरी बोज येऊ नये, त्यांना अचानक आर्थिक अडचणीला सामोरे जावं लागू नये, म्हणून आपला term insurance असणं फार गरजेची गोष्ट आहे. लोक इतका दुर्लक्ष करतात, परंतु term insurance असणं गरजेचं आहे. आणि तो कुठे घ्यायचा हे मी तुम्हाला निश्चित सांगणार नाही. तुम्हाला ज्या कंपनीमध्ये योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही तुमचं निवड करा, निर्णय घ्या. पण मी इतकंच सांगेल, ज्या ठिकाणी तुम्ही तो term insurance घेणार आहेत त्या कंपनीचा क्लेम सेटलमेंट रेशो काय आहे याचा नक्की विचार करा, नक्की ते बघा. आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये कुठल्या कंपनीची काय ग्रोथ आहे त्याच्यावर आधारित तुम्ही तुमचा term insurance घ्या. term insurance म्हणजे तुम्ही काही कालावधी, विशिष्ट कालावधीकरिता किंवा तुम्हाला जे ठरवल्याप्रमाणे तुम्ही तितक्या दिवसाकरता वर्षाला काही एक एक्स वाय झेड अमाऊंट भरायची असते आणि त्या अमाऊंटमध्ये तुम्हाला पन्नास लाख, एक कोटी पंच्याहत्तर लाख किंवा तुमच्या इन्कमवर आधारित तुम्हाला दोन कोटी पाच कोटीचा देखील term insurance मिळू शकतो. त्याच्यानंतर तुमच्या लाईफ इन्शुरन्सची एक कन्सेप्ट जी आहे ती लाईफ इन्शुरन्सची कन्सेप्ट अशी आहे, तुम्हाला त्याच्यातून एक insurance पण मिळतो, म्हणजे तुम्ही गेल्यानंतर तुमच्या कुटुंबियांना पैसे पण मिळतात. ते सुद्धा लाईफ इन्शुरन्समध्ये दोन कन्सेप्ट एकत्र त्याचा कोम्बो पॅक केलेला असतो. थोडक्यात त्याच्यामध्ये काय असतं, जसं term insurance फक्त प्युअर term insurance, जर आपण गेलो तरच आपल्या कुटुंबियांना पैसे मिळणार आणि ते खूप लाखो करोडोमध्ये ते पैसे असतात. तसं लाईफ इन्शुरन्समध्ये तुम्ही जी काही इन्व्हेस्टमेंट करता त्याच्यावर आधारित तुम्हाला मिळणारे पैसे असतात. प्लस त्याच्यासोबत तुम्हाला लाईफ इन्शुरन्समध्ये तुम्ही जेवढे पैसे भरता, उदाहरणार्थ म्हणून आपण एक उदाहरण घेऊयात, तुम्ही वर्षाला जर पन्नास हजार रुपये भरता, तुम्ही दहा वर्षाचे पैसे भरणार, दहा वर्षाचे पाच लाख रुपये जर तुमचे insurance company कडे जमा होत असतील तर तुमच्याकडे पाच लाख रुपयाच्या बदल्यात तुम्हाला ती कंपनी साधारणतः पंधरा ते वीस लाख रुपये परत देत असते आणि सोबतच तुम्हाला पाच पंचवीस लाख रुपयाचा एक तुमचा insurance पण म्हणजे मृत्यू विमा सुद्धा त्याच्यातून ती कंपनी देत असते. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या थोड्याशा गरजा भागवत असताना त्याच्यातून थोडेसे पैसे जमा करून साईडला ठेवून आपण त्याची बचत करण्याच्या हेतूने सुद्धा तुम्ही लाईफ इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तेही सुद्धा तुम्हाला जिथं योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही करा. निश्चितपणे हे बोलत असताना मला पुढे जाऊन सांगायचं, एखादा मेडिक्लेम एखाद्या व्यक्तीचा असेल, पण मेडिक्लेम काय झाले भरपूर वेळा लोक काय करतात, साधारणतः एक पंधरा हजार रुपयाचा तुम्ही मेडिक्लेमचा एखादा ई एम आय भरत असतील, हप्ता भरत असतील वर्षाचा. जर तुम्हाला मेडिक्लेमचा हप्ता पंधरा हजार रुपये असेल आणि त्याच्यामध्ये तुमच्या कुटुंबातील चार लोकांची संख्या असेल तर त्याच्यामध्ये अगदी दोन तीन लाखाचा मेडिक्लेम तुमचा तुम्हाला मिळू शकतो. वयामानानुसार त्या गोष्टी असतात ठरल्याप्रमाणे. पण नॉर्मली मी जे सांगितलं त्याचा जर विचार केला तर पंचवीसच्या नंतर किंवा वीसच्या नंतर जर तुम्ही मेडिक्लेम क्षेत्रात किंवा insurance क्षेत्रात जर आले तर त्या हिशोबाने तुम्हाला त्याचा म्हणजे त्या पॉलिसीचा जो भरणा आहे किंवा त्याचा जो हप्ता आहे तो त्या दरम्यान येत असतो. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचं वय चाळीस आहे, त्याची बायकोचं वय पस्तीस आहे आणि त्याला दोन मुलं आहेत, एका मुलाचं वय दहा वर्षे आणि एका मुलाचं वय पंधरा वर्षे असं समजा, तर त्या कुटुंबाला साधारणपणे पाच लाखाच्या मेडिक्लेम insurance साठी तुम्हाला वीस हजार रुपये मोजावे लागतील अंदाजे. वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे असतात, त्याच्यात मिळणाऱ्या सुविधा ह्या वेगळ्या असतात. याच्यावर मी दुसरा व्हिडिओ नक्कीच बनवेल की तुम्हाला insurance केल्यानंतर किंवा मेडिक्लेम केल्यानंतर निश्चित कुठल्या प्रकारे तुम्ही ते प्लॅन घ्यायला पाहिजे. कारण भरपूर वेळा तुम्ही दोन पैशाचा विचार करून थोडंसं कमी पैसे भरावेत म्हणून काही गोष्टी मेडिक्लेम खरेदी करत असताना खरेदी करत असताना तुम्ही घेत असता, पण त्याच्यात त्यांचं जे कॅपिंग लागतं मेडिक्लेम कंपन्यांचं हॉस्पिटलमध्ये तुम्ही भरती झाल्यानंतर त्या कॅपिंगमुळे सुद्धा आपलं नुकसान निश्चितपणे होतं. म्हणून मित्रांनो, कुठलीही गोष्ट मेडिक्लेम किंवा त्याच्या घेत असताना तुम्हाला निश्चितपणे ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला ते बघून घ्यायचं. तर हे बघून घेत असताना त्याच्यात काय करा, तुम्ही साधारणतः पाच लाख रुपयाचा insurance घेतला, पाच लाख रुपये म्हणजे आत्ताच्या ह्या चालू एकविसाव्या शतकामध्ये फार कमी अमाऊंट आहे. हॉस्पिटलायझेशन झाल्यानंतर भरपूर प्रकारचे वेगवेगळे आजार सध्या आलेले आहेत, त्या हिशोबाने आपल्याला चांगले मोठ्या प्रकारे पाहिजे. पण जर आपल्याकडे नसेल तर निश्चितपणे मी तुम्हाला त्याच्यापेक्षा वेगळं सुचवतो की तुम्ही जर पाच लाख रुपयाचा मेडिक्लेम insurance घेतला तर त्या मेडिक्लेम insurance पेक्षा तुम्हाला एक सुपर सरप्लस नावाच्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये वेगळा प्लॅन आहे, तो कमी पैशामध्ये पंधरा ते वीस लाख रुपयाचा मिळतो. तर निश्चितपणे पाच लाख रुपयाची मेडिक्लेम कंपनीची पॉलिसी घेतल्यानंतर त्याच कंपनीकडून किंवा एखाद्या दुसऱ्या कंपनीकडून अशी पॉलिसी घ्या की तुमचे हे पाच लाख रुपयाची जी मर्यादा आहे ती संपल्यानंतर तुम्हाला त्याच्या पुढं तो सुपर सरप्लस म्हणा किंवा ही झाल्यानंतर टेक ओव्हर करून दुसरा खर्च तुम्हाला तिथं वाढवता येतो. अशा प्रकारची पॉलिसी नवीन मार्केटमध्ये गेल्या पाच सात वर्षात आलेली, ते शंभर टक्के मित्रांनो तुम्ही घ्या. त्याच्यानंतर पुढे जाऊन मला तुम्हाला सांगायचंय, आजकाल क्रिटिकल इलनेस खूप आले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे झपाट्याने वाढणारे काही आजार आहेत, त्याच्यामध्ये कॅन्सर आहे, हृदयरोग आहेत, वेगवेगळ्या आपल्या शरीरातील वेगवेगळ्या ऑर्गन्सचे वेगवेगळे आजार आजकाल उद्भवतात लोकांना आणि त्याच्यावर लाखो रुपये खर्च होत आहेत. त्याच्यासाठी क्रिटिकल इलनेस म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या प्रकारचे आजार त्याच्यामध्ये घेतात. साधारणतः एका कंपनीचं मी नाव घेत नाही, पण मी एक सांगतो, एक्स वाय झेड नावाची कंपनी आहे, त्यांनी बरोबर सदोतीस प्रकारचे क्रिटिकल इलनेसचे आजार त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. म्हणजे काय, मेडिक्लेम आहे तुमचा, सुपर सरप्लस वगैरे अशा प्रकारचं टेकओव्हर अशी पॉलिसी पण आहे. सोबतच तुमच्याकडे क्रिटिकल इलनेस जर असेल आणि एखाद्या माणसाला देवाच्या कृपेने कुणाच्या घरात असा आजार होऊच नाही, पण जर झाला कॅन्सर उद्भवला, त्या कॅन्सरवर पूर्ण खर्च साधारणतः तुम्हाला त्याची ट्रीटमेंट घेताना पन्नास लाख जातील, साठ लाख जातील का एक कोटी जातील सांगता येत नाही. पण त्याच्यातून पूर्वतयारीसाठी म्हणून आपल्याकडे एक पंचवीस तीस लाख रुपयाचं एखादा क्रिटिकल इलनेसचा आपल्याकडे शंभर टक्के असावं. त्यामुळे घरातील कर्ता पुरुष किंवा आपल्या घरातील आपल्यासोबत असणारे आपले मिसेस वगैरे ह्यांचं क्रिटिकल इलनेसची पॉलिसी नक्की घेऊन ठेवा.
भले मुलांची तुम्ही घेऊ नका, थोडासा धोका पत्करावा लागेल, मुलांची भले ती घेऊ नका पॉलिसी, पण आपल्या घरातील ज्यांचं वय तीस पस्तीसच्या पुढं आहे त्यांच्यासाठी निश्चितपणे क्रिटिकल इलनेसची तुम्ही पॉलिसी नक्कीच घ्या. याच्याच मध्ये मेडिक्लेम झाल्यानंतर आपल्याला एक वेगळ्या प्रकारची एक आता पॉलिसी नवीन बाजारात आलेली आहे. नवीन म्हणजे त्यालाही पाच सात वर्ष झाले, ते म्हणजे हॉस्पिकॅश. हॉस्पिकॅश किंवा वेगवेगळ्या कंपन्यांनी वेगवेगळे नावं दिलेली आहेत. त्या हॉस्पिकॅश किंवा अशा प्रकारच्या ज्या काही पॉलिसी आहेत त्याचं त्याचा प्रकार मी तुम्हाला त्याचे कंटेंट किंवा त्याची ती कशा प्रकारची यंत्रणा असते ते सांगतो. तुमचा मेडिक्लेम आहे, तुमचा term insurance आहे, तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे म्हणजे एकदम म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आजारात तुम्ही जेव्हा ऍडमिट होता तेव्हा तुमच्या कुटुंबातील लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर एखादा घरातला कर्ता पुरुष त्याला सुद्धा त्याचा कामधंदा सोडून त्या पेशंटच्या सोबत तिथं राहावं लागतं. तर अशा देखील प्रकारच्या पॉलिसी आजकाल आलेल्या आहेत की तुम्हाला काही मोजके पैसे भरल्यानंतर तुमच्या कुटुंबातील त्या चार पाच व्यक्तींपैकी तीन चार व्यक्ती जे बी काही तुमच्या कुटुंबातील व्यक्ती असतील तेवढ्यांची जर ती पॉलिसी घेतली, त्यांच्यातला कोणीही आजारी पडून हॉस्पिटलमध्ये भरती झाला तर त्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती झाल्यानंतर जितक्या दिवस तो ऍडमिट राहील तितक्या दिवसाचे तुम्ही insurance चा जो प्लॅन घेता त्या प्लॅनच्या पद्धतीने तुम्हाला तसे दिवसाला साधारणपणे आपण एक ॲव्हरेज घेऊया पाच हजार रुपये प्रतिदिन. जर एखादा मनुष्य आजारपणाच्या काळात आठ दिवस हॉस्पिटलमध्ये आणि त्याच्यानंतर पुढचे चार दिवस तो घरीच, परंतु डॉक्टरच्या सर्टिफिकेटनुसार त्याच्यावर देखरेख करण्यासाठी त्याच्या कुटुंबातील व्यक्तीवर जबाबदारी आहे, असं जर असेल तर दहा बारा दिवसाचा सुद्धा तुमचा क्लेम प्रतिदिन पाच हजार रुपये प्रमाणे तुम्हाला साठ हजार रुपये सुद्धा त्याचे मिळू शकतात. असं एकंदरीत तीस दिवसापर्यंत तुम्हाला खर्च त्या insurance पॉलिसीच्या माध्यमातून मिळतो. अशी सुद्धा पॉलिसी बाजारात आलेली आहे. ही आजची सगळी आपण insurance बद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्ही नक्कीच तुमच्याकडं याच्यापैकी कुठल्या गोष्टीचं कोणी जर बळी पडलेला असेल तर निश्चितपणे कमेंट करून आम्हाला नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा, जेणेकरून आम्हाला त्याच्यावर आधारित अजून दुसरा तुमच्यासाठी समाज उपयोगी अजून एखादा व्हिडिओ तुमच्यासाठी आम्हाला बनवून देता येईल. एवढंच थांब बोलतो, या ठिकाणी थांबतो. पण हे करत असताना निश्चितपणे मी कुठल्याही कंपनीचं नाव घेतलेलं नाहीये, त्यामुळं तुम्हाला ज्या कंपनीचं योग्य वाटतं त्याच कंपनीचं तुम्ही करावं एवढंच मी सांगतो. मी संदीप लहाने पाटील आपले ह्या रिअल इन्फॉर्मेशन अँड मोटिवेशनल या चॅनलच्या माध्यमातून लोकांना लोकांना जास्तीत जास्त जनजागृती करून लोकांना ज्या गरजेपुरत्या समाज उपयोगी ज्या गोष्टी आहेत त्या सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपला विषय जितका खोल असतो तितकीच आपली इन्फॉर्मेशन पण सजग नागरिकांसाठी गरजेची असते. धन्यवाद.